हो न्यूज न्यूज न्याय हक्कासाठी चॅनल चिपरीत युवकाचा निर्गुण खून चिकोडीतून तीन आरोपी जयसिंगपूर पोलिसांच्या जाळ्यात चिपरी गावात बुधवारी सकाळी सहा ऑगस्ट पावणे आठ ते नऊच्या सुमारास बावीस वर्ष युवक संदेश लक्ष्मण शेळखे याचा अज्ञात आणि धारदार शस्त्राने निर्गुण खून केला होता या हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले होते पोलिसांनी तपास करत कर्नाटकातील चिकोडी येथून तीन संशयितांना अटक केली आहे अटक करण्यात सुरेश बाबा सोढाले ढाले व तीस राहणार खोची हातकणंगले गणेश संभाजी माळी व पंचवीस राहणार माळभाग चिपरी अशी आहेत पोलीस तपासात उघडकीस आले आहे की मृत संदेश शेळके याची सक्की बहीण आणि आरोपीपैकी एका व्यक्तीचे वाद झाले होते बहिणीच्या आईबद्दल अपशब्द बोलल्याचा राग मनात धरून संशयित आणि संदेशला लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने गावाजवळील घोडावत गेस्ट हाऊसजवळ नेले ने आणि कोयत्याने मान मानेवर वार करत खून केला तपासात पोलिसांचा चुकवेद या प्रकरणात जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाकी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने अत्यंत कुशलतेने तपास केला सहायक निरीक्षक दीपक कदम पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने विनोद जमादार किशोर आंबुडकर निलेश मांजरे ताहीर मुल्ला रहमान शेख बाळासाहेब गुप्ते रुपेश कोळी जावेद पठाण यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तपासून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने चिकोडीत छापा टाकून आरोपींना पकडले आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी खून करून मोटरसायकलवरून चिकोडीला पळ काढल्याचे मान्य केले आहे या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करत आहेत जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा